नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद राठोड. आज मसला या गावी मी आलेलो आहे, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. तर या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे काही धरती कंपनीचे प्रोडक्ट या ठिकाणी वापरण्यात आले होते आदरकीमध्ये. तर शेतकरी आहे विठ्ठल मसलेकर. आज त्यांच्या शेतामध्ये खतं वापरल्यानंतर म्हणजेच ॲग्रीना आणि एच अल्टिमेट हे जे काही खतं आहेत धरती ॲग्रो कंपनीचे, ते वापरल्यानंतर ते रिझल्ट काय आला बाबा, पाच सात सात दिवस झाले सोडून, तर ते रिझल्ट काय आले आणि त्याबद्दल आपण बघणार आहोत. बघा, आज जर तुम्ही विचार केलं तर या ठिकाणी एक एकरामध्ये पाच किलो ॲग्रीना वापरलेला आहे, ॲग्रीना, आणि त्याच्यानंतर एच अल्टिमेटचे छोटे पाऊच होते, ते आपल्याकडे आता ते सापडत नाही इथं, पण ॲग्रीना पाच किलो आणि एच अल्टिमेट दोन किलो वापरलं होतं. तर याचे रिझल्ट बघू आपण बघू शकता, रिझल्ट कसे आले, रिझल्ट कसे आले बघू शकता. या ठिकाणी विचारायचं म्हटलं तर या जे ठुशे आहेत, जे आपण म्हणतो फुटवे, आता छोटे छोटे जे फुटवे निघाले त्याचा, आता हे बघा, हा जो फुटवा बघताय तुम्ही, हे बघा इथे दाखवा. आता या ठिकाणी बघताय बघा, एक दोन तीन चार पाच असे पा एका याच्यामध्ये समजा जवळपास पाच पाच फुटवे निघालेले आहेत, एका झाडाला नाही. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता एक दोन तीन, जवळपास ही सात दिवसामध्ये ही अशी परिस्थिती चांगली बनलेली आहे. तर तुम्ही धरती ॲग्रो कंपनीचा ॲग्रीना पाच किलो वापरा, काही फार काही महाग नाही आहे, स्वस्त आहे. तर विठ्ठल मसलेकर या शेतकऱ्याने या ठिकाणी सात दिवसापूर्वी वापरलं होतं, आजच्या घडीला चांगला रिझल्ट आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही इथं पण बघू शकता, कुठे बघू शकता या ठिकाणी, या ठिकाणी तर एक दोन तीन चार पाच सहा सात, हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक ठिकाणी आठ फुटे निघालेले आहे. तर आजच्या परिस्थितीमध्ये हा प्लॉट जर बघितलं तुम्ही इथून तिथून तर एकदम हिरवं हिरवगार झालेला आहे, फुटवा तर फुटलेला आहे, वाढ पण झालेली आहे. आणि अगोदरची जी कंडिशन होती ती फार वेगळी होती, कारण याला फुटवे नव्हते. तर आजच्या परिस्थितीमध्ये खूप काही चांगला बदल झालेला आहे आणि चांगले रिझल्ट आलेले आहेत. तर मी इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की या ठिकाणी जवळपास चार पाच शेतकऱ्यांनी या ठिकाणी खताचा वापर केलेला आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे की बाबा धरती कंपनीचं ॲग्रीना वापरायचं आहे, एच अल्टिमेट वापरायचे आणि त्याच्यानंतर दुसरा जो डोस आहे त्या डोसमध्ये संपदा गोल्ड, तुम्ही संपदा गोल्ड बघू शकता आणि नऊ पंचेचाळीस झिरो, संपदा गोल्ड आणि नऊ पंचेचाळीस झिरो. आता हा हा जो खत आहे तो सेकंड टाइम आता सात दिवसानंतर सोडणार आहे आणि त्याच्यानंतर नऊ पंचेचाळीस झिरो नावाचा दुसरा खत आहे तर तो याबरोबर या जोडी सोडणार आहे. तर अजून चांगल्या प्रकारे फुटवे निघणार आहेत आणि आम्ही परत आपण भेटूया तीन ते चार दिवसांनी.